हाय फ्रेंड्स, मी Darshana, cook with Darshana या चॅनलवरती मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. गणपती बाप्पा घरात विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पासाठी दररोज काय गोडाचा नैवेद्य करायचा हा प्रश्न पडतो. त्यासाठी मी अगदी सोप्या पद्धतीने करता येणारी गाजराची खीर ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण ह्याचं आता साहित्य बघूया. यासाठी लागणारं साहित्य: दोन मोठी किसलेले गाजर, एक वाटी साखर, तूप, दीड वाटी दूध, चार चमचे मिल्क पावडर, काजू बदामाचे काप आणि वेलची पूड. आपण याची आता कृती करूया. गॅस पेटून गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यात दोन चमचे तूप घालणार आहे. दोन चमचे तूप घातलेले आहे. त्याच्यात मी हा गाजराचा किस जो आहे तो घालून घेणार आहे. किस आपण गाजराचा परतून घेऊया. गाजरात भरपूर प्रमाणात विटॅमिन्स मिळतात. गाजराचे अनेक फायदे आहेत. गाजर हे एक उत्तम औषध आहे, त्याच्यामुळे आपल्या आहारात नियमित गाजर हे असलंच पाहिजे. मी हे परतून घेत आहे चांगल्या प्रकारे. परतून घेतलेलं आहे. ह्याच्यात मी थोडंसं दूध घालते आता. ह्याच्यात मी निम्मं दूध घातलेलं आहे. निम्मं दूध घालून परत हे परतून घेत आहे. हे आपलं पर परतून झालेलं आहे चांगल्या प्रकारे. आपण याच्यावरती आता झाकण ठेवून एक दहा मिनटं ते चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. गॅस बारीक ठेवून दहा मिनटं आपण ते गॅ बारीक गॅसवरती ते शिजवूया. दहा मिनटं झालेली आहेत, आपण हे पाहूया आता.
मस्त गाजर शिजलेलं आहे. आपण ह्याच्यात आता जी दूध पावडर होती त्या दूध पावडरची मी पाणी घालून पेस्ट केलेली, ती पेस्ट ॲड करूया आपण त्याच्यात. अर्धा दूध अगोदर घालून घेतलेलं, आता शिल्लक राहिलेलं दूध त्याच्यात घालून घेऊया. आता हे सगळं ढवळून घेऊया आपण. वेलची पूड घालूया आपण. वेलची पूड घातलेली, हे सगळं मिक्स करूया. दूध पावडरऐवजी तुम्ही याच्यात खवा घातलात तरी चालू शकतो, पण माझ्याकडे सध्या खवा नाही आहे म्हणून मी याच्यात दूध पावडर ॲड केलेली. दूध पावडरमुळे किंवा खव्यामुळे एक वेगळी टेस्ट येते. हलवा काय आपण हा नेहमीच खातो, गाजर घरात आणले की आपण नेहमी त्याचा हलवा करतो, पण मी एक वेगळा असा पदार्थ केलेला आहे. आपण हे एक पाच मिनटं असंच झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेले आहेत, आपण पाहूया आता. वा छान, बघा रंग किती मस्त आलेला आहे त्याला. आपण याच्यात आता काजू बदामाचे काप घालून घेऊया. बघा रंग छान आलेला आहे याला. गाजराच्या हलव्याच्या ऐवजी ही गाजराची मी खीर केलेली आहे. गाजराची खीर झालेली आहे. गॅस आपण आता बंद करूया. गॅस मी बंद केलेला आहे. खीर आता आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.